गेली 30-35 वर्ष मी काम करत असताना, म्हणजे माझे वडील 35 वर्षापासून काम करतायत. मी तर जसं म्हणलं ना की माझं वय जरी 35 वर्ष वय असलं तर तेवढं काम मुंडे साहेबासोबत आणि मुंडे घराण्यासोबत आजपर्यंत कालपर्यंत प्रामाणिकपणे एक निष्ठेने या ठिकाणी वडिलांनी केलं. आणि मी आज जवळपास माझे वयाचे 35 वर्ष जर या ठिकाणी उद्या कंप्लीट होत असतील तरी 18 ते 20 वर्षापासून मी या समाजकारणात, राजकारणात या ठिकाणी मुंडे साहेबांचे विचार, त्यांची विचारसरणी आणि त्यांचे कार्यकर्तृत्व पाहून या ठिकाणी विचारायला प्रेरित होऊन राजकारणात, समाजकारणात या ठिकाणी काम करत आलो.
ह्याच्यामध्ये आणखीन प्रामुख्याने एक प्रश्न जो आहे तो चर्चेदरम्यानच आता उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. माजलगाव मतदारसंघाच्या विधानसभेची जागा जर तुम्हाला दिली असती तर ही पक्षप्रवेश करण्याची वेळ आली नसती?
नाही, अशातला काही भाग नाही. कारण की जागा मला तिकीट भेटलं नाही किंवा मला हे भेटलं नाही म्हणून नाही. काय असतं की आपल्याला स्वतःला काही भेटावं म्हणून आपण.